आपल्या इथं पारडावर हल्ला केला आहे काय दुर्घटना घडली आणि साधारणतः हा परिसर आहे वार्ड नंबर तीन कसबे वस्ती नारेंगाव रात्री पहाटेच्या दरम्यान साधारणतः दोन बिबट्या असावे कारण त्यांचे पावलाचे फॅशन वेगवेगळे आहेत आम्ही कसबे वस्तीत राहतो गोडाजी महादेव कसबे आणि त्यांच्या रात्री गोठ्यावर हल्ला केला दोन बिबट्यांनी एक पारडू हे झालेले आहे आणि लहान लहान मुलं बी असतात त्यामुळं लवकरात लवकर इथं पिंजरा लावा कारण कारण का सरळ उसाच क्षेत्र असल्या कारणाने बिबटे हमेशा इथं इथल्या सगळ्या सगळ्यांची कुत्री खाल्लेली सगळ्यांची कुत्रे मारली ती आणि काही कुत्र नाही पाटे काहीतरी चार साडेचारच्या दरम्यान कुत्र्यांनी चावल केली ती पण ती लक्षात नाही आली असं वाटलं कुत्रा असं कुठला असं सरपंचांना फोन केला सांगितलेलं आहे त्यांना सांगितले की तुम्ही वन विभागाला कळवा जेणेकरून पंचनामा होऊन लवकरात लवकर नुकसान भरपाई आम्हाला मिळाली आणि म्हणून तुमची काय मागणी काय पिझरच लावणार दुसरं तरी काय लवकर लवकर इथून स्थलांतर करावे त्या पद्धतीने आता शासनाचे चाललेले आहेत काही नियम त्यांनी निर्णय घेतलेले असेल त्या पद्धतीने लवकर लवकरच घ्यावी रात्री दहा नंतर ना बाहेर लहान मुलं आपले जे काही मनसे आहे त्यांच्या सुरक्षेसाठी काळजी घेणं गरजेचं आहे गोठ्याचं काम तुम्ही पाहताय की हा इकडे जुना गोठा आहे माझा आणि हे पावसाळ्यात ते लिकीज होणे कारण आम्ही नवीन गोठ्याचं नवीन बांधकाम केलंय म्हणून इकडे वर काम राहिलेलं आहे पाऊस काल रात्री खूप जास्त पाऊस होता तो गोठा गाळायला लागला म्हणून आणि इकडे नव्या गोठ्यात बांधली आता तुम्ही वन विभागाला सरपंचांना कळवला एक तास झाला सांगून त्यांना त्यांनी पण त्यांना कॉल केला परिसरा लागते एक तर नाही फिरतो तीन तीन अशी फिरतात जनावर तुम्ही पाहिले काही म्हणले होते मोठा जनावर असूजा हल्ला करायला लागले दोन कुत्रे काय पिंजऱ्याची एक मागणी आता पिंजरा तर लावूनच बागी कारण आज खाल्लाय तो आज रात्री परत येणार परत येणार ही गॅरंटी त्याला त्याला माहिती झाली इथं खाद्य तो येणार माहिती आता इथं समोर आहेत मागणी आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो लवकरात लवकर या परिसरात कसबे वस्ती या ठिकाणी पिंजरा लावावा जेणेकरून हे बिबटे हल्ले हल्ले कमी होतील आमचं नारेगाव नारेगाव हाते नंबर तीन कस व्यवस्था कस व्यवस्था